शिर्डी नगरपरिषद निवडणुकीसाठी होणाऱ्या उमेदवारीचा कालावधी सुरू झाल्यानंतर प्रभाग क्रमांक अकरामध्ये गेल्या काही दिवसांपासून चर्चेतील राहिलेले सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कोते यांनी सोमवारी स्वतंत्र उमेदवार म्हणून अपक्ष निवडणूक अर्ज दाखल केला. त्यांच्या या उमेदवारीने प्रभागातील राजकीय वातावरणात उत्साहाची लाट निर्माण झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रशांत कोते यांच्या समर्थकांनी शिर्डी शहरातून भव्य मोटारसायकल रॅली काढत शक्तीप्रदर्शन केलं. या रॅलीदरम्यान प्रशांत दादा आमचा नेता अशा घोषणा समर्थकांनी दिल्या. शिर्डी नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक अकरा मधील जनता माझ्या पाठीशी आहे. आजवर केलेल्या प्रामाणिक सामाजिक कार्याची पावती नक्कीच मला या निवडणुकीत मिळेल. मला एकदा संधी द्या, मी प्रभाग क्रमांक अकराला एक आदर्श प्रभाग बनवून दाखवतो, अशी प्रतिक्रिया अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या प्रशांत कोते यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
निवडणूक दोन हजार पंचवीसच्या या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक अकरा ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे. देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकल रे मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे.
कोणत्या?
मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह तीन असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे.
आपली लोकप्रियता पाहता काय वाटतं?
लोकांचा प्रतिसाद मला दोन हजार अकरा पासून होताच. दोन टर्म तीन टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडचे कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे झाली परंतु जे बाकी राहिलेले कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म फॉर्म दाखल केला आहे.
इतर वार्डापेक्षा हा वार्ड मोठा आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय आपण प्रभावी यंत्रणा वापरतो?
मुळात वीस वर्षापासून या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही वीस वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.